बातमी Uddhav Thackeray यांच्या संदर्भात. Uddhav Thackeray लवकरच पुणे दौरा करणार आहेत. फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये ठाकरे पुणे दौऱ्यावर असतील. पुण्यातील पदाधिकाऱ्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. शहरातील सर्व शाखा प्रमुखांची बैठकही घेणार आहेत. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर कदाचित हा दौरा असेल. Uddhav Thackeray हे पुणे दौरा करणार आहेत आणि तिथल्या पदाधिकाऱ्यांना ते मार्गदर्शन करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. महेंद्र, उद्धव ठाकरेंचा हा पुणे दौरा कोणत्या विशेष कारणासाठी असेल?
आपण पाहिलं असेल, Uddhav Thackeray जे आहेत ते मागे सर्व निरीक्षक आहेत त्यांच्याकडून आढावा घेत होते. त्यानंतर ते मुंबईतील सर्व शाखांमध्ये जे आहेत ते भेटी घेण्यात येणार होते. मात्र उद्धव ठाकरेंचा हा पुणे दौरा आहे हा मागे पुण्यातील काही शिवसैनिक आहेत ते ठाकरे गटाला सोडून शिंदे यांच्या शिवसेनेत पक्षप्रवेश केला आणि त्यानंतर उद्धव ठाकरेंना हा मोठा धक्का मानला गेला होता. मात्र Uddhav Thackeray हे पुण्यात काही पक्ष संघटनेत बदल करणार असल्यामुळे हा पुणे दौरा असणार आहे.
हम्म
त्यामुळे या पक्ष पुण्यातील जे सध्याचे ठाकरे गटातील पदाधिकारी आहेत त्यांच्याबरोबर बैठका होणार आहेत आणि फेब्रुवारीच्या दुसऱ्या आठवड्यात Uddhav Thackeray जे आहेत ते तिथे ठाकरे गटाच्या पक्षाची बैठक होणार आहे आणि त्या बैठकीला Uddhav Thackeray स्वतः जे आहेत ते मार्गदर्शन करणार आहेत.
हम्म हम्म धन्यवाद महेंद्र दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जान्हवी.